गावाकडे हॉटेलमध्ये जशी पुरी भाजी भेटते, आज आपण त्याच सेम पद्धतीने पुरी भाजी बनवणार आहोत. बऱ्याचदा काहीतरी चमचमीत खावंसं वाटतं आणि झटपट बनणारं असेल तर खूपच छान. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारा, सर्वांचाच फेवरेट असा मेनू. भाजी बनवायला बिलकुलही वेळ लागणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करून घ्यायचं आणि सोबतच बटाटे पण ॲड करायचे. ह्या ठिकाणी मी फक्त 4च बटाटे वापरले होते. तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये भाजी बनवायची आहे त्यानुसार आपण बटाट्याची क्वांटिटी घ्यायची. जोपर्यंत बटाटे वाफून निघतायत तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊत. एक मीडियम साईज कांदा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकदम बारीक बारीक कट करून घ्यायचा. सोबतच 2 ते 3 हिरवी मिरची तीही व्यवस्थित बारीक कट करून घ्यायची आणि एक मीडियम साईज टोमॅटो तोही बारीक कट करून घ्यायचा. ह्यामध्ये वापरणारा कांदा, बटाटा, हिरवी मिरची हे सर्व आपण एकदम बारीक फाईन कट करून घ्यायचं. सोबतच छानपैकी फ्रेश कोथिंबीर तीही कट करून घ्यायची. एका खलबत्त्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं मीठ टाकून त्यालाही व्यवस्थित कुटून बाजूला ठेवायचं. ही सर्व तयारी बटाटे वाफवतायत तोपर्यंत आपण करून घ्यायची. ही तयारी करेपर्यंत बटाटेसुद्धा वाफून झालेले आहेत. बटाट्याचे साल काढून त्याला बाजूला ठेवलं. सर्व तयारी झालेली आहे. चला तर आता भाजी फोडणीला देऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये 1.5 चमचा तेल ॲड करून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे ॲड करायचे. जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण ॲड करून घ्यायचा आणि त्याला एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं. हिरवी मिरची आणि लसूण कांदा ॲड करण्याच्या आधीच जर तुम्ही तेलात ॲड केला आणि त्याला परतून घेतलं तर भाजीला एक छान असा सुगंध येतो आणि खायला पण खूप टेस्टी लागते. हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर मीडियम साईज कांदा जो आपण कट करून घेतला तोही 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचा. त्यानंतर बारीक कट केलेले टोमॅटो ॲड करायचे. टोमॅटोवरच अर्धा चमचा मीठ ॲड करून तेही मिक्स करून घ्यायचं आणि 2 मिनटं त्याची वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत टोमॅटो हा छानपैकी सॉफ्ट होऊन जातो. टोमॅटो 2 मिनटानंतर सॉफ्ट झाल्यानंतर त्यामध्ये काही बेसिक मसाले ॲड करून घ्यायचे, जसेच हळद अर्धा चमचा, एक मोठा चमचा लाल तिखट आणि एक मोठा चमचा काळा मसाला, त्याला आपण बरेच जण गोडा मसालाही म्हणतात किंवा गरम मसाला, आणि 1 चमचा धने पावडर ॲड करून त्यालाही फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं. ही फोडणी व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्याला तेल सुटायला लागतं. त्यानंतर जस्ट अर्धा वाटी त्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं.
फोडणीचा रंग खूप सुरेख आलेला आहे. थोडंसं मीठ टाकून त्याला एकदा बॉईल येऊ द्यायचं, त्यामुळे भाजीला वरच्या साईडला छानपैकी तेल सुटल्यासारखं दिसतं. कमी तेलातसुद्धा एकदम तर्रीदार भाजी बनून तयार होते. मसाले व्यवस्थित मिक्स झाले, बॉईल झाल्यानंतर त्यामध्ये आपण हाताने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बटाट्याला थोडंसं स्मॅश करून ॲड करायचं. खूप जास्त मोठेही नाही आणि खूप बारीकही नाही, मीडियम साईज त्याला स्मॅश करायचं. बटाटे कट करून घेण्यापेक्षा अशा प्रकारे जर स्मॅश करून टाकले तर एकदम गावाकडच्यासारखी ओरिजिनल फिलिंग येते. मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी ॲड करून घ्यायचं. तुम्हाला जितकं पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही ॲड करून घ्यायचं. मी ह्या ठिकाणी 1 ग्लास पाणी ॲड केलं होतं. व्यवस्थित बॉईल आल्यानंतर फक्त 2 मिनिटानंतरच त्यावर थोडीशी फ्रेश कोथिंबीर ॲड करून तुम्ही ही भाजी सर्व करू शकता. आहे की नाही झटपट बनून तयार होणारी ही पुरी भाजीची स्पेशल बटाटा भाजी, एकदम गावाकडे ज्या पद्धतीने हॉटेलमध्ये मिळते त्याच पद्धतीची बनून तयार होते. ही भाजी एकदम इनकम्प्लीट आहे जोपर्यंत आपण त्याला पुरीसोबत खाणार नाहीत. पुऱ्या छान टम्म फुगण्यासाठी आणि खूप वेळ तशाच राहण्यासाठी, क्रिस्पी होण्यासाठी काही खास टिप्स वापरलेल्या आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 2.5 वाटी गव्हाच्या पिठामध्ये एक मोठा चमचा रवा ॲड करायचा, बारीक किंवा जाड काहीही फरक पडत नाही. अर्धा चमचा मीठ आणि थोडासा ओवा हातावर चोळून ॲड करायचा. ओवा ॲड केला तर पुरीला छान खाताना असा फ्लेवर येतो. हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर एक मोठा चमचा तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि ह्यामध्ये तेलाचं मोहन ॲड करायचं. हे खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे पुरी छानपैकी खुसखुशीत अशी बनून तयार होते. तर सुरुवातीलाच डायरेक्ट पाणी ॲड करायचं नाही. तेल ॲड केल्यानंतर सर्वप्रथम ते तेल आपण पूर्ण पिठामध्ये हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं करून गरजेनुसार पाणी ॲड करून आपण त्याचं पीठ मळून घ्यायचं. हे पीठ चपातीसारखं खूप सैलही नसतं, मात्र खूप जास्त घट्टही नसतं. ह्या ठिकाणी आपण रवा वापरल्यामुळे पीठ कधी पण 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं, कारण रवा फुलायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपल्या पुऱ्या छानपैकी क्रिस्पी बनून तयार होतात. 15 मिनिटांनंतर त्या कणकेचे मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. म्हणजे पुऱ्या आपण एकदा बनवायला सुरू केल्या तर खूप वेळ लागत नाही, झटपट बनून तयार होतात. त्याच छोट्याशा गोळ्याला तुम्ही तेलाचा हात किंवा थोडंसं गव्हाचं पीठ लावून लाटून घेऊ शकता. पुरी ही कधी पण जास्त पातळ बिलकुलही लाटायची नाही, त्यामुळे ती फुलत नाही आणि खूप जाड जर लाटली तर आतमधून ती कच्ची लागते. पुरी तशीच टम्म फुगून राहण्यासाठी ही टीप नक्की लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं, पुरी गरम असताना कधी पण ती लगेच झाकून एखाद्या डब्यात काढून नाही ठेवायची. एक 5 ते 10 मिनिटांनंतर पुरी थोडीशी रूम टेम्परेचरला आल्यानंतरच आपण त्याला एखाद्या जाळीदार डब्यामध्ये किंवा एखाद्या टोपल्यामध्ये काढून घेऊ शकतो.
तुम्ही पाहू शकता फक्त 15 ते 20 मिनिटांमध्ये आपला चमचमीत गावाकडच्या हॉटेलसारखा पुरी भाजीचा बेत बनून तयार आहे. तर ह्या वीकेंड स्पेशल रेसिपीमध्ये तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, enjoy.